अमळनेर नगर परिषदच्या I U D P प्रकल्पामधील शासकीय जागा बिल्डरने विकत घेतली असून या जागेवरील वखारमधील झाडे बेकायदा तोडण्यात आली आहेत. अमळनेर शहराचा विकास व्हावा यासाठी केंद्र सरकारने I U D पीची योजना आणली होती. या योजनेसाठी सर्व जागा भूसंपादित केली आहे. असे असतानाही या जागेवर अनधिकृत टपरी संकुल उभारण्यात आले आहे. तर तंबोली टॉकीज मागील जागा एका बिल्डरने विकत घेतली आहे. हा बेकायदा व्यवहार नगरपालिकेच्या संगनमताने घडला आहे. यासाठी नगर परिषदमधून I U D पीची मूळ फाईलच गायब झाली आहे. या संदर्भात लोटन चौधरींनी तक्रार दिली आहे. जागा घेणारा बिल्डर उचापात्या करण्यात पटाईत आहे. भूसंपादित केलेली जागा परत देता येत नाही. मुळात ही जागा फॉरेस्टची आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार हा व्यवहार बेकायदा आहे. मोक्याच्या जागा बेकायदा लुटण्याचा डाव बिल्डरने सुरू केला आहे. त्यावर होणारे बेकायदा बांधकामही तातडीने मंजूर होत आहेत. वखारातील ही हेरिटेज झाडे तोडली कशी गेली, कुणी परवानगी दिली याची तक्रार झाली आहे. कोट्यावधीची मालमत्ता कवडीमोल भावात खरेदी करून त्यावर बेकायदा बांधकाम होणार आहे, याची शासनाकडे तक्रार झाली आहे. नगरपालिकेत बसलेले चोर हवे तसे कागदपत्रे या बिल्डर करून देत आहेत. सामान्य नागरिकांना टॅक्ससाठी छळणारी नगरपालिका बिल्डर लोकांना टॅक्सच लावत नाही. टॅक्समध्येही मोठ्या प्रमाणावर चोरी होत आहे. बिल्डरचा हा नंगा नाच बघून पुढारी गप्प बसतात हे आश्चर्य आहे. लोटन चौधरीच्या तक्रारीमुळे चौकशी होणार आहे.